शरद पवारांबद्दल आपण तू मी ऐकत आलो, वाचून वाचत आलोय की त्यांच्याबरोबर अनेक लोक सोडून जरी गेले तरी त्यांच्यामध्ये ताकद आहे की ती चाळीस पन्नास लोक निवडून आणणे किंवा पाच सात सरी खासदार निवडून आणणे. आणि ही किमया त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा करून दाखवली होती. तेव्हा सर्व ईडीच्या भीतीने किंवा सी बी आयच्या भीतीने किंवा सरकार भारतीय जनता पार्टीचं जे येणार आहे म्हणून त्यांचे अनेक मातब्बर जे घराणे आपण म्हणतो ते त्यांना सोडून चालले गेले होते. पण त्यांना ईडीची नोटीस आली, त्यांच्यामध्ये एक सहानुभूती निर्माण झाली, साताऱ्यातली पावसाची सभा झाली. तो म्हणजे मराठा जो समाज आहे तो शरद पवार यांना मसिया म्हणून मानतो. त्याच्यामुळे त्या समाजाला असं वाटतं की शरद पवार जर राजकीय त्यांचं अस्तित्व संपलं तर समाजाचं काय होणार, म्हणून ती इनसेक्युरिटी भावना तयार होते त्या समाजामध्ये. जेव्हा जेव्हा इनसेक्युरिटीची भावना तयार होतो समाज पोलराईज होतो, तो कन्सॉलिडेटेड होतो आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागे जातो. जसं मुंबईमध्ये मराठी मराठी माणसाला जर आपण इनसेक्युअर आहेत, आपण मायनॉरिटी आहेत म्हणून शिवसेना किंवा ठाकरे यांच्याशी अलाईन होत असतो. जेव्हा तो मेजॉरिटीमध्ये जातो तेव्हा तो वेगळ्या पार्टीबरोबर जातो, पण इथं ती भावना तयार होते. मला असं वाटतं की तसं मी आपण म्हणत होतो की शरद पवार ती किमया त्यांनी जेव्हा कोणी नव्हतं, स्वतःच्या घरामध्ये जेव्हा फूट पडली, स्वतःच्या पुतण्याने तेव्हा ज्यांना आव्हान उभं केलं त्यांच्या स्वतःच्या मुलीच्या विरोधात, कोणालाच वाटत नव्हतं की अशा पद्धतीने आठ जागा शरद पवार निवडून आणते, त्याही मंत्र्यांच्या विरोधात, म्हणजे बाळ्या मामा हे कपिल पाटील यांच्या विरोधात निवडून आले, कोणाला वाटत नव्हतं, पण त्यांनी एक किमया करून दाखवली. नंतर म्हाडामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना घेऊन एक मोठी खेळी त्यांनी तिथं केली. लंकेच्या माध्यमातून त्यांनी विखेंना तिथं पाडलं किंवा मरा विदर्भामध्ये सुद्धा काळे कल कर कल्याण काळे यांना त्यांनी तिथं निवडून आणलं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की शरद दिंडोरीमध्ये सुद्धा मला असं वाटतं की त्यांचं जी पकड आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये की पन्नास चाळीस पन्नास वर्षापासून ती अजिबात ढिली झाली नाही आहे. जेव्हा जेव्हा वाटतं ती ढिली झाली ती अजून स्ट्रॉंग होत जाते. म्हणून मला असं वाटतं की जो शरद पवार म्हणजे अजित पवार मायनस संपले असं म्हणणारे लोकांसाठी मला असं वाटतं खूप मोठं नवीन ॲनालिसिस करण्याची गरज आहे.